नमस्कार, मी पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, करवीर पोलीस ठाणे. करवीर पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांना एक नम्र निवेदन. काल जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचे मतदान शांततेत पार पडलेलं आहे. सदर मतदानाचा उद्या निकाल आहे. निकालाच्या पार्श्वभूमीवर मान्य जिल्हाधिकारी सरांनी मनाई आदेश जारी केलेला आहे. विजय मिरवणूक असतील, रॅली असेल, फटाके फोडणे असेल, डीजे डॉल्बीचा वापर असेल, सायलेन्सर काढून गाड्या फिरवणे असेल, गुलाल उधळणे असेल, याला मनाई केलेली आहे. या पार्श्वभूमीवर सर्व नागरिकांनी उद्याचा निकाल खिलाडू वृत्तीने स्वीकारायचा आहे. निवडणुका येत असतात, जात असतात, परंतु गावातील शांतता, कायदा सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी प्रत्येक नागरिकांनी सदर सूचनेप्रमाणे सदर आवाहनाला प्रतिसाद द्यायचा आहे. या आदेशाचा कोण भंग करेल त्याच्याविरुद्ध पोलीस प्रशासन कडक कारवाई करेल. तरी सर्वांना परत एकदा नम्र विनंती आहे, कोणीही कायदा सुव्यवस्था बिघडेल असं कृत्य करू नये. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.